नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अगदी मराठमोळा आणि गावरान चवीचा वांग बटाटा रस्सा. सगळ्यांच्या आवडीचा हा वांग बटाटा रस्सा आज आपण आचारी पद्धतीने करणार आहोत. चवीला अतिशय सुंदर असा हा रस्सा आपण भाकरी, चपाती किंवा भातासोबतही खाऊ शकतो. तर इथे मी ही भाजी करण्यासाठी 2 वांग्यांच्या चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहे. तसेच एक मोठा बटाटाही चौकोनी तुकडे करून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटी फ्लावरचे तुकडेही करून घेतलेले आहेत. फ्लावरचे तुकडे आपल्याला मोठेच ठेवायचे आहेत, जर आपण बारीक केले तर त्याचा अगदी गाळ होऊन जातो. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 मिरची, पाव वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर छान बारीक वाटून घ्यायची आहे. हे वाटण आपल्याला पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये आपण ही खोबऱ्याची पेस्ट आता काढून घेऊयात आणि एक कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेलही गरम करून घेऊयात. तेल आपलं छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की मगच त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. मग यामध्ये 2-3 तमालपत्र आणि 8 ते 9 कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. कढीपत्ता छान तडतडला की मग त्यामध्ये एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तोही आपण घालून घेऊयात. कांदा आपल्याला एकदम बारीक असा चिरून घालायचा आहे, त्यामुळे आपल्या रस्स्याला एकदम छान अशी कन्सिस्टन्सी येते. 3-4 मिनिटांमध्येच आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला असेल. मग यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटणही घालून घेऊयात. खोबऱ्याचं वाटण 2 ते 3 मिनिटं छान परतून झालं की त्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो अगदी बारीक असा चिरून घालायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तो किसूनही घालू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्या वाटणातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा काळा मसाला घालून घ्यायचा आहे. तसेच पाव चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा धनेजिरे पूडही घालून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. फक्त मसाले करपू नयेत याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन तेही आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले छान शिजतील. 3-4 मिनिट मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याला मस्त असं तेल सुटलेलं असेल. हे पहा काय छान तेलाचा तवंग याला आलेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आपण जे वांग, बटाटा आणि फ्लावर घेतला होता तो यामध्ये 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. यानी आपल्या भाज्यांना मसाले एकदम छान व्यवस्थित लागतात आणि त्याची चवही खूप वाढते. 2-3 मिनिटं भाज्या मसाल्यात छान परतून झाल्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवून एक मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे.
आता झाकण काढून एकदा ती भाजी हलवून त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी भाजीमध्ये घातल्यामुळे तेलाचा तवंग लगेचच येतो. आणि आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही घालायचा आहे. आता या भाजीवर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं भाजी छान शिजून द्यायची आहे. तर हे पहा आपल्या भाजीचा कलर, आ हा हा, मस्त. बघूनच मला तर खूप भूक लागलेली आहे. आता यावर मस्त बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर आणि हाताने क्रश करून टाकलेली कसुरी मेथी घातली की आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता मला तर भूक काही कंट्रोल होत नाही आहे, मी माझं ताट करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या रेसिपीज तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.